नमस्कार. आज एक इंटरेस्टिंग विषय आपल्या डिस्कशनसाठी मी घेऊन आलोय. भानावर येणं आणि भानावर आल्यानंतर त्या भानावर राहणं हे मनुष्य जन्मातलं सगळ्यात मोठं आवाहन आहे. म्हणूनच atmabhan सेल्फ अवेअरनेस हे संस्थेचं नाव आम्ही ठेवलं. कॉन्शियसली म्हणजे सजगपणे, सतर्कपणे आयुष्य जगणं ही एक कला आहे. ही कला खरं तर प्रत्येक जणाला आरामात अवगत करता येते, परंतु रोजच्या आयुष्यातले टेन्शन्स, रोजच्या आयुष्यातला प्रपंच आणि रोजच्या आयुष्यामधले आपल्या एंगेजमेंट्स यामध्ये आपण एवढे गुंतलेलो असतो की या सोप्या सोप्या गोष्टी आपल्या ध्यानातच येत नाहीत की ज्या आपल्या ताब्यात आहेत त्या आपल्या ताब्यात घ्याव्यात आणि परिस्थिती जी आपल्या ताब्यात नाही तिला सोडून द्यावी. ही सोपी युक्ती जर का तुम्हाला खऱ्या अर्थाने आयुष्यात उपयोगात आणायची असेल तर आज जे मी सांगतोय ना ते साधारणतः दहा मुद्दे तुम्ही अक्षरशः आपल्या अवेअरनेसमध्ये आणून आपलं प्रत्येक वर्तमानामध्ये जे वागणं आहे त्या वागण्यावर आरामात नियंत्रण मिळवू शकाल. तुमच्या आयुष्यातले बरेचसे वैताग दूर होतील, तुमच्या आयुष्यातले अनेक आनंद द्विगुणित होतील आणि मुख्य म्हणजे तुम्ही मनःशांतीसाठी स्वतःला तयार करणार आहात. तशा कुठल्या गोष्टी आहेत ज्याचा मला स्वीकार करायला पाहिजे जे माझ्या ताब्यात आहे? त्यातली पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही इतरांना जज करणं सोडून द्या आणि लोक मात्र तुम्हाला जज करत राहणार हे मान्य करा. एवढं एक सिंपल तत्व जर का मान्य केलं तर तो वरून ताकभात असं ओळखणारी अति हुशार माणसं जी तुमच्या अवतीभोवती आहेत आणि जे तुम्हाला अनेक प्रकारची दूषणं किंवा अनेक प्रकारची भूषणं प्रदान करू इच्छितात, अशा लोकांबद्दल तुमच्या मनामध्ये भावना उचंबळूनच येणार नाही. कारण लोक जज करून तुमची नको ती तारीफ करू शकतात, हरभऱ्याच्या झाडावर चढू शकतात किंवा नको ती दूषणं देऊन तुम्हाला मानसिकरित्या पंगू करू शकतात.
त्यामुळे तुम्हाला हे लोक लक्षात घ्यायला पाहिजे. Rule number one, people are going to जज you. लोक तुम्हाला जज करणार आहेत, पण मी कोणालाही जज करणार नाही. वास्तवाचं भान ठेवेन आणि वर्तमानामध्ये जे मला जाणवतं आहे माझ्या ज्ञानाच्या सहाय्याने त्याच्यावर मी विश्वास ठेवेन. विनाकारण अंदाजपंची कुठलाच कार्यक्रम मी करणार नाही, हे तुम्हाला निर्णय घेऊन ठरवावा लागेल. दुसरा मुद्दा, आजच्या या सोशल मीडियाच्या जगामध्ये तुम्हाला खूप सारा कॉन्टेंट, खूप सारं विवरण, खूप सारं तपशील बंबार्ड होणार आहे तुमच्यावर. पण किमान तुम्ही असा फालतूचा, असा विनाकारणचा कॉन्टेंट, तो तपशीलवार, ज्याला म्हणतो ना गोषवारा, दरवेळेस लोकांसमोर टाकायला पाहिजे आणि ज्ञान पाजळायला पाहिजे याची गरज नाही. तुमच्या जे ताब्यात आहे ते हे आहे की कॉन्टेंटमध्ये जाण्यापेक्षा कॉन्टेक्स्ट एस्टॅब्लिश करा. म्हणजे तपशिलात घुसण्यापेक्षा संदर्भ स्थिर करा आणि त्या संदर्भासह आपलं वर्तमान अक्षरशः आनंदमयी करा. बाय चान्स दोन मित्रांचं भांडण झालं आणि ते दोघं आपापल्या वाटेने गेले आणि एका मित्राला अजून एक मित्र जर का भेटला तर हा सांगून बसतो की मला आज माझ्या अमुक अमुक या मित्राशी भांडण झाल्यामुळे अतिशय आयुष्याचा वैताग आला. तो माणूस, समोरचा जो माणूस आहे तो कॉन्टेंटमध्ये शिरतो. काय झालं रे, तू काय म्हणलास, मग तो काय म्हणला, आणि पूर्ण जेवढा वेळ भांडण चाललं असेल त्याचं डिस्क्रिप्शन पुन्हा एकदा हा माणूस त्याला देत राहतो. नेव्हर एव्हर do this. हे कधीही करू नका. याने काय करताय तुम्ही, तुम्हाला जी गोष्ट खऱ्या अर्थाने वाईट अनुभवाची आहे त्याची उजळणी करता आहात, मनस्ताप डबल करून घेत आहात. हे टाळा. हे तुम्हाला आरामात टाळता येतं की नाही? या सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये कॉन्टेंटच्या मागं लागणं हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे. कॉन्टेक्स्ट लक्षात घ्यायचा, संदर्भ लक्षात घ्यायचा, ताबडतोब तो प्रस्थापित करायचा आणि त्या संदर्भासह वर्तमानामध्ये एन्जॉय करायचं. एवढं लक्षात ठेवा. म्हणजे फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर का एखाद्या ट्रिपला निघणार असाल तर त्या ट्रिपचा कंप्लीट गोषवारा कितीदा डिस्कस केला की आपण तिथे गेल्यावर हे करू, ते करू, असं करू, तसं करू, आणि कितीही तपशीलवार त्याचा प्लॅन केला तर प्रत्यक्षात घटना वेगळीच घडत असते. त्या त्या प्रसंगानुसार आपल्याला सामोरं जावं लागतं. अनेक गोष्टी परिस्थितीच्या आपल्या ताब्यात सुद्धा नसतात, पण आपण त्या तपशिलात इतका वेळ घालवतो की आत्ता वर्तमानात जे चाललंय ते भविष्याच्या प्लॅनिंगमध्ये गमावून बसतो. म्हणून कॉन्टेंट नाही, कॉन्टेक्स्ट.
तपशील नाही, संदर्भ आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. तिसरी गोष्ट जी आजची खऱ्या अर्थाने वास्तवाचं भान मिळवून देणारी आहे ती म्हणजे आपल्या प्रेमाच्या, आपल्या जवळच्या, आपल्या आप्तेष्टांच्या सोबत आपण वेळ मुद्दामहून व्यतीत करायला पाहिजे. कारण ही आपल्याच लोकांसाठी वेळ काढण्याची वृत्ती माणूस हळूहळू सोडत चाललाय आणि क्वालिटी टाइम आपल्या फॅमिलीला देण्यासाठीच आपण तडफडतोय आजकाल. त्यामुळे आपल्याला हे वास्तवाचं भान ठेवायला पाहिजे की माझ्या मानसिक प्रकृतीसाठी, माझ्या भावनिक बॅलन्सिंगसाठी, माझ्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाच्या गुणात्मक अभिव्यक्तीसाठी मला माझ्या स्वतःच्या जवळच्या प्रेमाच्या आप्तेष्टांच्या लोकांसोबत वेळ घालवायला हवाय आणि तो वेळ रोज कसा मिळेल याची काही ना काहीतरी योजना तुम्हाला आखावी लागेल. कदाचित संध्याकाळचं जेवण एकत्र करा. जेवण झाल्यानंतर लगेचच झोपण्याला जाण्यापेक्षा अर्धा एक तास दिवसभराच्या मस्त गप्पा आपल्या लोकांसोबत मारा. अहो, कुटुंबातलीच माणसं पंधरा पंधरा वीस वीस दिवस एकमेकांना भेटत नाही आहेत. अशी ही जर का वास्तव भयानक परिस्थिती असेल तर आपल्याला ही परिस्थिती बदलण्यासाठी स्वतःलाच काही गोष्टी ताब्यात घ्याव्या लागतील. चौथा मुद्दा हा आहे की आपण काय करतोय माहिती आहे, आपण लोकांशी कनेक्ट होत असताना आपण भावनिकरित्या गुंततो आहोत. Attachment is the first crime that we are making. प्रत्येक मनुष्याशी जो आपल्या आयुष्यात आला त्याच्याशी अटॅच व्हायची गरज आहे का सांगा? Stay connected but remain unattached असं मी नेहमी सांगतो. म्हणजे तुम्ही त्या माणसाच्या संपर्कात राहा पण त्याच्यामध्ये भावनिक गुंतवणूक करण्याची गरज अजिबात नाही आहे. स्वतःला विरक्त ठेवा. प्रत्येक वेळेस हे होईल अशातला भाग नाही. काही माणसं अशाच पद्धतीने तुमच्या जवळ येतील ज्यांच्यामध्ये तुम्ही गुंतला आहात म्हणून तेही तुमच्यात गुंतले, परंतु प्रत्येक वेळेस हा प्रेमात गुंतण्याचा, भावनांमध्ये गुंतण्याचा, कधी तिरस्कारामध्ये गुंतण्याचा विषयच माणसाला अधोगतीकडे घेऊन जातोय. म्हणून आपल्याला शक्यतो आपल्या मनःशांतीसाठी एक तत्व आजपासून स्वीकारायचं आहे की मला भावनिकरित्या लोकांपासून वेगळं विरक्त ठेवता येतं आणि जेवढी याची मी प्रॅक्टिस करेन तेवढी माझी मनस्वास्थ्याची पातळी निश्चितपणे वाढणार आहे, वृद्धिंगत होणार आहे. पाचवा रूल हा आहे की जोपर्यंत तुम्ही योग्य मूल्य आणि योग्य विश्वास प्रणाली स्वतः अंगीकारत नाही आणि कुणाला तरी योग्य माणसाला फॉलो करत नाही तोवर तुमचाही फॉलोअरशिपचा विषय तयार होणार नाही. एक रूल आहे जो तुमच्याबरोबर शेअर करतो.
No leader has become a leader without following some leader in his life. बापरे, कॉम्प्लिकेटेड वाटलं की नाही? कुणीही लीडर हा कुणाला तरी फॉलो केल्याशिवाय स्वतः लीडर बनू शकलेला नाही आहे. कारण कुठल्या लीडरशिपला फॉलो करायचं ते फॉलो करता करताच हळूहळू तुमच्यातले नेतृत्व गुण हळूहळू विकसित होतात आणि त्याच्याचमुळे हळूहळू लोक तुम्हाला फॉलो करायला सुरुवात करतात. त्याच्यामुळे मी कोणाला फॉलो करणार नाही, माझं माझंच खरं करणार, ही जी वृत्ती आजकाल बोकाळत चालली आहे. आणि आपल्या मनामध्ये गुरूंबद्दल, मार्गदर्शकांबद्दल, आपल्या सिनियर्सबद्दल हळूहळू जी अनादराची भावना तयार होती आहे ही सोडावी लागेल. अचानक जन्माला आलात आणि तुम्ही बॉर्न लीडर आहात असं जर का तुम्हाला कोणी सांगितलं तर सावधान व्हा व्हा कारण तुम्हाला हे हरभऱ्याच्या झाडावर चढवण्याचा कार्यक्रम आहे. नेतृत्व गुण आपल्याला विकसित करावे लागतात. Born leadership is the biggest myth. जन्मजात पुढारी, नेतृत्व करणारा माणूस असतो ही सगळ्यात मोठी आपली गैरसमजाची बाजू आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. त्यामुळे प्रिन्सिपल काय सांगितलं? Start following the right people for the right qualities to adapt. आपल्याला चांगल्या गुण गुणांना अंगीकारायचं असेल तर चांगल्या क्वालिटी, गुणवत्ता असलेल्या मनुष्यांना आपल्याला फॉलो करावा लागेल. सहावा मुद्दा, आजकालच्या जगामध्ये स्वतःच्या खाजगी आयुष्याला काही अर्थच राहिला नाही आहे. तुम्हाला मी उदाहरण देतो. फेसबुकवर पोस्ट करण्यासाठी जी तत्परता लोकांमध्ये आहे ती पाहून मी कधी कधी अवाक होतो. सकाळी उठलो हे जाहीर करायला फेसबुक, इंस्टाग्राम, सकाळी ब्रश केला हे सांगायला सुद्धा फेसबुक, इंस्टाग्राम, स्वतः आधी ब्रेकफास्ट केला, चहा पिला, बायकोसोबत चहा पिला हेही जाहीर करण्याचं स्थान म्हणजे फेसबुक आणि इंस्टाग्राम. आणि आपण आयुष्यातल्या छोट्या छोट्या खरं तर अत्यंत खाजगी बाबीसुद्धा न कळत हळूहळू त्या सोशल मीडियावर टाकत चाललो आहे आणि याचे प्रचंड दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागणार आहेत येणाऱ्या काळामध्ये. पण याचं भान, वास्तवाचं भान आपल्याला येणं आवश्यक आहे की आपलं खाजगी आयुष्य हे खाजगीच असायला पाहिजे. Privacy it's paramount in human life. तुम्हाला तुमची स्वतःची स्पेस पाहिजे, स्वतःच्या कुटुंबाची वेगळी स्पेस पाहिजे, स्वतःच्या वर्तुळाची एक स्पेस पाहिजे, जिथे तुम्ही कधीही त्या पब्लिकली या गोष्टी अनाऊन्स करणार नाही. उदाहरण देतो. खरं तर इतकं सुंदर नातं असतं पती पत्नीचं आणि त्या पती पत्नीच्या लग्नाची वार्षिक खरं तर छानपैकी जी काही एक गोष्ट असते आपल्या आयुष्यात ती म्हणजे ॲनिव्हर्सरी, लग्नाचा वाढदिवस. तो लग्नाचा वाढदिवस पब्लिकली जाहीर करण्याची कोण घाई लोकांना?
आणि मग त्या लग्नाचा वाढदिवस साजरा करताना तुम्ही किती पॉश, किती ब्रँडेड पद्धतीने तो साजरा केला हे सांगण्याचं, हे जाहीर करण्याचं ते सोशल मीडिया हे स्थान झालं. अरे ती तुमच्या दोघांमधली आणि तुमच्या मुलांमधली एक सुंदर, इंटिमेट, अत्यंत खाजगी गोष्ट आहे. ती तुमच्यापर्यंतच राहायला पाहिजे. तो आनंद तुम्हीच तुमचा साजरा करायला पाहिजे. सगळ्या दुनियेला त्यात ओढण्याची गरज नाही. हां, तुमच्या आईबाबांना करा, तिच्या आईबाबांना जरूर त्यात इन्व्हॉल्व करा, जे अगदी जवळचे लोक आहेत त्यांना इन्व्हॉल्व करा, परंतु खाजगी स्पेस म्हणजे मी विचार करायला बसलो होतो हे फेसबुकवर सेल्फी काढून टाकणं, ही कुठली वृत्ती आजच्या जगाची? जरा विचार करा. त्यामुळे सोशल मीडियापासून स्वतःच्या खाजगी आयुष्याला खाजगीपणाचा खऱ्या अर्थाने अनुभव येऊ द्या. आणि अतिपारदर्शक आयुष्य कधी कधी तुम्हाला अत्यंत त्रासदायक होईल, ही गोष्ट कृपया ध्यानात ठेवा. गैरसमज करून घेऊ नका. गैरफायदा कर तुमचा घ्यायला लोक पावला पावलावर बसलेत, ही बाब ध्यानात ठेवा. पुढचा विषय, कित्येकदा आपण शब्दांचा भावार्थ समजत नाही, शब्दार्थ लिटरल मिनिंग घेतो आणि लोकांशी नाते बिघडवतो. हा आजचा अजून एक खूप सुंदर पायंडा आहे. म्हणजे एखाद्या माणसाने जर का तुम्हाला म्हटलं की तुम्ही आज खऱ्या अर्थाने अशी एक गोष्ट केली जी लोकांसाठी उपकारक आहे, तर त्या उपकारकचा अर्थ तुम्ही वाकड्यात जाऊन म्हणता की मी अपायकारक कधी केलं, जरा सांग तरी मला. लक्षात घ्या, आयुष्य खऱ्या अर्थाने सुंदर तेव्हाच होतं जेव्हा समोरच्याच्या भावार्थापर्यंत आपण पोहोचतो आणि तो भावार्थ आपल्या मनापर्यंत आपण घेऊन येतो. शब्दशः अनेक अर्थांचे खरं तर आपण गैरअर्थ काढू शकतो, परंतु जर का भावार्थापर्यंत पोहोचता आलं, जी एक मानवाची उच्च गुणवत्ता आहे, तर आपलं आयुष्य निश्चितपणे सुंदर, आनंदी होईल याची मला खात्री आहे. पुढचा मुद्दा आहे की लोक श्रीमंत होण्यापेक्षा श्रीमंत किती आहोत हे दाखवण्याची धडपड खूप करतायत. हे आजचं वास्तव आहे. आपण तरी भानावर यायला पाहिजे. मी घरात सुद्धा ब्रँडेड नाईट सूट आणला हे सांगायची गरज नाही आहे. कर्ज काढून मोठ्या मोठ्या गाड्या फिरवण्यामध्ये काही भूषण नाही आहे. त्या कर्जाचे हप्ते फेडता फेडता तुमची वाट लागतीये हे तुम्हाला ध्यानात ठेवावं लागेल. त्याच्यामुळे गरीब दिसू नका, परंतु श्रीमंत आहात याचा देखावाही करू नका. हा नियम आजपासून आपण सगळेजण ध्यानात ठेवूयात. फुका देखावा तुम्हाला खऱ्या अर्थाने श्रीमंत कधीच करणार नाही, उलट दिवसेंदिवस अधोगतीच्या प्रवासावर हा घेऊन जाईल. ही बाब कृपया स्वीकारा, अंगीकारा आणि आजपासून प्रॅक्टिसमध्ये आणा.
काइंडनेस म्हणजे एखादा माणूस क्षमावान, दयाळू, करुणावान, अनुकंपाशील असतो, याचा अर्थ तो भ्याड आहे असा आजकाल समज होत चाललाय. किती चुकीचं आहे ना? पण आज जर का तुम्ही भानावर आलात तर तुमच्या हेच लक्षात येईल की तुम्ही एखाद्याला क्षमा केली तर तो तुम्हाला भ्याड समजतो. तुम्ही एखाद्याशी प्रेमाने वागलात तर तो तुमच्याशी घृणेने वागतो. तुम्ही जर का एखाद्याला करुणा दाखवली तर तो तुमचा बदला घ्यायला टपतो. हे विश्व चांगल्याच माणसांनी भरलेले अशातला भाग नाही, इथे वाईट मनुष्य, वाईट प्रवृत्ती पण आहेत. त्याच्यामुळे आपल्यापुरतं आपण काय करू शकतो की आपण जे काही करतो आहोत ते आपण अत्यंत धाडसी, साहसी आणि आपल्याला जे करायचं ते योग्य वेळी त्याच पद्धतीने करतो हे वारंवार आपल्या वर्तनातनं दर्शवावं लागेल, दाखवावं लागेल. आणि आपल्या प्रेमाचा गैरअर्थ लोकं काढणार नाहीत, आपल्या क्षमा करण्याच्या वृत्तीचा लोकं गैरअर्थ काढणार नाहीत, हे व्यक्त करावं लागेल बो करत असताना, म्हणजे तुमचं आयुष्य सुखी होईल, समाधानी होईल. कधी कधी हे व्यक्त करता आलं नाही तरी आपल्या कृतींमधनं ते दाखवता आलं पाहिजे की मी भ्याड नाही. शेवटचा उपाय, शेवटचा उपाय जो वास्तवात तुम्हाला घेऊन येऊ शकतो आणि तुम्हाला खूप आयुष्य सोपं करू शकतो ते म्हणजे फिजिकल हेल्थसोबत मेंटल हेल्थवर काम करा. शारीरिक तब्येतीसोबत, योगासनांसोबत, प्राणायामासोबत, जिमला जाण्यासोबत तुम्ही भावनिकरित्या इमोशनली पॉवरफुल आहात हे सुद्धा वारंवार करत राहा. त्यासाठी योग्य ते प्रशिक्षण करा, योग्य ते स्वतःला प्रशिक्षित करा, योग्य त्या पद्धतीने स्वतःला या मेंटल हेल्थसाठी ओरिजिनली क्वालिफाय करा. चांगली पुस्तकं वाचा. आध्यात्मिक वाचन हे मानसिक मानसशास्त्राच्या वाचनापेक्षा कधीकधी आपल्याला पटकन अवलोकन करायची क्षमता प्राप्त करून देतं, हेही लक्षात ठेवा. आणि जेवढं स्वतःला शक्तिशाली ठेवता येईल तेवढं शक्तिशाली ठेवा, जेणेकरून ह्या दहा बाबी जर का तुमच्या रोजच्या आयुष्यात ध्यानात यायला सुरुवात झाली तर तुमचं स्वतःचं स्वतःला परिस्थिती ताब्यात घेण्याचं जे प्रयोजन आहे ते सफल व्हायला सुरुवात होईल. आयुष्यात शांती, आनंद मिळायला सुरुवात होईल. ज्या गोष्टी ताब्याच्या बाहेरच्या आहेत त्यांच्यावर लक्ष देऊ नका, दुर्लक्ष करा किंवा त्या ताब्यात घेण्याचा अट्टहास धरू नका. आज एवढंच.